दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update. Ujani आणि वीर या दोन धरणांमधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भीमा नदी सोलापूर जिल्ह्यामध्ये आता पूरसदृश्य स्थितीमध्ये वाहते. निरा नृसिंहपूर येथे भीमेचा विसर्ग हा 1,01,524 क्युसेकचा आहे, तर पंढरपूर येथे भीमा 65,000 क्युसेकने वाहते. पंढरपूरचा विसर्ग आता वाढत जाणार आहे, त्यामुळे भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दौंडची जी आवक आहे उजनीमध्ये येणारी ती वाढून 54,782 क्युसेक इतकी झाली, तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 29,284 क्युसेक इतका आहे. उजनी धरणातून सध्या 70,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडत आहे. वीज निर्मितीसह 71,600 क्युसेकचा विसर्ग आहे. तर वीर धरणातनं जे 30,000 क्युसेकनं पाणी सोडत होतं ते कमी करून आता 22,000 क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. सकाळी 8:30 वाजता हा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. उजनी धरण जे आहे 97.57% इतकं भरलेलं आहे, तर वीर प्रकल्प जो आहे तो 89% इतका भरलेला आहे. उजनीमध्ये एकूण 115.93 TMC पाणीसाठा, यातलं उपयुक्त पाणी हे 52.27 TMC इतकं आहे. दरम्यान उजनी धरणातून सध्या सीना माढा योजनेकरता 180 क्युसेक, दहेगावकरता 80, भीमा सीना जोड कालव्यात 400 आणि मुख्य कालव्यामध्ये 1100 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमा निरा खोऱ्यामध्ये आजही चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. अनेक धरणांमधून अद्यापही पाणी सोडलं जात आहे. दरम्यान पंढरपूरमध्ये भीमा नदी ही दुथडी भरून वाहती आहे, त्यामुळे इथं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. भीमा नदीवरचे सर्व बंधारे हे आता पाण्याखाली गेलेले आहेत.